सर्वांना नमस्कार. आकार हा अभ्यासक्रम आपण अनेक वर्ष वापरतोय, त्यामुळे सर्वांगीण विकास म्हणजे काय याचा परिचय आपल्याला झालेला आहे. नवीन शिक्षण आराखड्यात पायाभूत स्तरावर सर्वांगीण बालविकास यामध्ये कोणती क्षेत्र आहेत, त्यात काही बदल आहेत का, त्याची आज आपण तोंडओळख करून घेऊया. म्हणजे आपल्याला त्याप्रमाणे शिकणं आणि शिकवणं याचं नियोजन करणं सोपं जाईल. घरातून अंगणवाडीकडे कशासाठी हा प्रश्न काही वेळेला आपल्याला पडतो. मुलं चांगली शिकावीत यासाठी पालकांची नेहमीच धडपड असते. तीन वर्षाची होईपर्यंत ती घरी बरंच काही शिकलेली असतात. शाळेबाहेरच जर मुलं शिकत असतील तर मग अंगणवाडीत ती आणखी काय बरं शिकतात? याचं उत्तर म्हणजे एक तर चांगलं शिक्षण म्हणजे काय याविषयी पालकांना थोडीफार माहिती असते, पण ती बऱ्याचदा खूप अपुरी असते. त्यापेक्षा अधिक चांगली माहिती अंगणवाडीताईंना प्रशिक्षणातून मिळालेली असते आणि अनुभवातूनही मिळालेली असते. शरीर, मन, मेंदू यांचा विकास कसा होतो, कसा करायचा यावर बरंच आत्तापर्यंत संशोधन झालेलं आहे. अंगणवाडीतील सर्वांगीण विकासाचं चित्र या संशोधनावर आधारित असतं. असा विकास कमी वेळात कसा घडवून आणायचा, त्यासाठी कोणतं साहित्य लागेल हे सुद्धा आपल्या अंगणवाडी ताईंना माहीत असतं. नवीन धोरणातल्या पायाभूत स्तरावर हे सर्वांगीण बाल विकासाचं चित्र आहे तरी कसं, ते आज आपण पाहायचं आहे. ते पाहण्यापूर्वी थोडी उजळणी करूया का? आकार बाल शिक्षणक्रम आठवा, त्यातली विकास क्षेत्र आठवा, त्यातली कोणतीही तीन क्षेत्र निवडा आणि मुलांकडून त्या तीन क्षेत्रामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची प्रगती अपेक्षित असते ते आठवा आणि ते व्हिडिओ थांबवून तुमच्या वहीमध्ये लिहा. आकारमधल्या क्षेत्रांची आत्ता आपण थोडीशी उजळणी केली. आता नवीन पायाभूत अभ्यासक्रम आराखड्यात बालकाची विकास क्षेत्र कोणती आहेत हे माहीत करून घेण्यासाठी एक छोटीशी कृती आपल्याला करायची. आता पहा, समोर एक तक्ता आपल्याला दिसतोय. त्यात आपण मुलांना सांगतो ना रोज अंगणवाडीत, तशा काही कृती दिल्यात. आता उदाहरणार्थ बेडूकुड्या मार, गोलावर बसून गप्पा करूया वगैरे वगैरे. या तर तुमच्या ओळखीच्याच आहेत. अशा खूप काही कृती आपण रोज अंगणवाडीमध्ये करून घेतो. पण असं होतं का पहा बरं जरा, की बऱ्याचदा कोणती कृती करून घेतली तर कोणता विकास होतो याचा विचार आपण करतोच असं नाही. आणि असं जर होत असेल तर मुलाचा सर्वांगीण विकास होतो की नाही हे ठरवणार तरी कसं? आणि म्हणून हा महत्त्वाचा भाग आहे, याचा थोडासा सराव आपल्याला करायचा.
कसा करायचा हा सराव? आता तुम्हाला ज्या तक्त्यामध्ये, समोरच्या तक्त्यामध्ये ज्या कृती दिसत आहेत त्याचे आपल्याला गट करायचे आहेत. कसे? तर जी क्षेत्र माहिती आहेत ना, म्हणजे शारीरिक विकास, मानसिक विकास इत्यादी क्षेत्रामध्ये, आणि हे तुमच्या वहीमध्ये लिहायचं आहे. आणि वाटलं तर हे करताना आकार हा अभ्यासक्रमसुद्धा बघायला हरकत नाही. यासाठी व्हिडिओ आता थोडा थांबवूया. आता तुम्ही कृतींचे गट केले असतील, हेच गट नवीन क्षेत्रानुसार कसे असतील ते समोरच्या तक्त्यामध्ये आपल्याला दिसतंय. त्यात आता डावीकडचा पहिला रकाना बघा, तिथे नवीन पायाभूत स्तरावरची विकास क्षेत्र ओळीने दिलेली आहेत आणि प्रत्येक क्षेत्रापुढे आधीच्या तक्त्यामध्ये आपण ज्या कृती दिल्या होत्या आणि त्याचं तुम्ही गट पाडलेले आहेत त्यातल्याच जुळणाऱ्या कृती इथे लिहिलेल्या आहेत. तुम्ही केलेले गट आकार अभ्यासक्रमानुसार असतील आणि या तक्त्यात केलेले जे गट आहेत ते नवीन क्षेत्रानुसार. त्यामुळे काही ठिकाणी तुमचे गट जुळतील तर काही ठिकाणी नक्कीच जुळणार नाहीत. म्हणून हा तक्ता पाहताना आता या प्रश्नांचा विचार करा आणि वहीमध्ये उत्तर आपण लिहूया. या तक्त्यात तुम्हाला कोणती नवीन क्षेत्र दिसली ती लिहा. आणि दुसरा प्रश्न, तुम्ही केलेले कृतींचे गट कुठे जुळतात, कुठे वेगळे आहेत ते पण लिहा. आता ही कृती केल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की पायाभूत स्तरावर सर्वांगीण विकासाची फेरमांडणी आता पाच क्षेत्रामध्ये केली आहे. आता ही याच्यामधली काही क्षेत्र आपल्याला माहिती आहेत. या क्षेत्रांची नावं वाचून आपल्याला त्याविषयी काही माहिती पण समजते. काही क्षेत्र नवीन आहेत, जी नवीन क्षेत्र आहेत आणि जुनीही क्षेत्र आपल्याला माहिती असलेली आहेत, त्या बाबतीत थोडीशी तपशीलवार माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. ती आपल्याला घटक संच दोन आणि घटक संच तीन याचा तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेला आपल्याला मिळणार आहे. आता आपल्याला नवीन पायाभूत विकास क्षेत्रांचा आणखी थोडा परिचय झालेला आहे. प्रत्येक क्षेत्रातील काही उदाहरणंही आपण बघितलेली आहेत. आता तुम्ही अंगणवाडीत घेत असलेल्या आणखी कृती आठवा, निरनिराळ्या विकास क्षेत्रामधल्या कृती आठवा आणि प्रत्येक विकास क्षेत्राच्या पुढे या कृतींची उदाहरणं लिहा आणि यासाठी व्हिडिओ आता थोडा थांबवा. पायाभूत स्तरावर जी पाच विकास क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये कोणत्या क्षेत्रात आता साधारणपणे कोणत्या कृती येतात हे आपल्याला थोडंसं समजलं.
आता त्याच्या पुढची कृती अशी आहे की आता आपल्या अंगणवाडीमध्ये याचं प्रमाण किती आहे हे आपल्याला पाहायचं. आता जेवताना सगळं खायचं असं आपण मुलांना का सांगतो? तर चांगलं पोषण होण्यासाठी शरीराला सगळ्या गरजेच्या गोष्टी मिळाव्यात म्हणून. तसंच बालकाचा सर्व अंगाने विकास होतो का, त्यासाठी सगळ्या विकास क्षेत्रातले उपक्रम आपण घेतो का, आणि घेत असू तर ते पुरेशा प्रमाणात आहेत का, हे पण आपण पाहायला हवं नाही का? पण हे पाहायचं कसं? तर एक सोपी रीत आहे, ती अशी, कोणत्या क्षेत्रात मुलांना आपण साधारण किती प्रमाणात कृती करायला देतो याचा नुसता डोळे मिटून अंदाज करा. समोर एक तक्ता दिसतोय ना, तो वहीमध्ये लिहून घ्या आणि प्रत्येक क्षेत्रात आपण करून घेतलेल्या कृती किती प्रमाणात करून घेतो, भरपूर करून घेतो की मध्यम करून घेतो की साधारण की कमी प्रमाणात, हे प्रमाण नुसतं टिकमार्क करून योग्य रक्यामध्ये आपण नोंदवायचं आहे. आणि यावरून आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये कृती कमी करून घेतो किंवा जास्त करून घेतो हे आपल्याला साधारणपणे समजेल आणि त्याप्रमाणे रोजच्या शिकवण्यामध्ये आपल्याला योग्य तो बदल करता येईल. आणि आता एवढं साधं काम नेहमी करत राहिलं तरी आपल्याला मुलांच्या विकासाबद्दल काही काळानंतर अधिक चांगली समज नक्की येत जाईल. आता याच्या पुढच्या पायरीवर आपण काय करायचं, तर केवळ अंदाज न करता निरनिराळ्या क्षेत्रातल्या कृती आपण अंदाजे घेत होतो त्याच्याऐवजी प्रत्यक्ष मोजून हा तक्ता आपल्याला भरता येईल बरं का. आणि त्यामुळे मुलांचा विकास अधिक डोळसपणे साधणं आपल्याला सर्वांना शक्य होणार आहे. आणि यासाठी आपल्या सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा. आपल्या सर्वांना धन्यवाद.